त्याचा एक अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता हळद काढणी चालू आहे हळद शिजणं चालू आहे कांदा काढणे चालू आहे तर तसेच गहू काढणे चालू आहे हरभरा देखील काढणी चालू आहे त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे राज्यामध्ये आठ एप्रिल ते जवळपास तेरा एप्रिल दरम्यान राज्यामध्ये एक अवकाळी पाऊस येणार आहे काही ठिकाणी गारपीट होणारे काही ठिकाणी वारा सुटणारे पाऊस येणार आहे म्हणून सतर्कतेचा इशारा म्हणून हे आम्हाला देत आहे राज्यात एकंदरीत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आठ ए आ आठ एप्रिल नऊ दहा अकरा बारा तेरा एप्रिलपर्यंत राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत अवकाळी पाऊस पडणार आहे विजेच्या स्वरूपात पाऊस असणार आहे वाऱ्याच्या स्वरूपात पाऊस असणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा आता आपण एक एक भागाकडे बघू राज्यामध्ये सांगायचं झालं तर सात एप्रिलला जवळपास सात एप्रिलला पूर्व विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि पूर्व विदर्भातल्या सर्व शेतकऱ्याने माझी विनंती की तुम्ही काय करा तुमची हळद असेल कांदा असेल सात तारखेपर्यंत काढून घ्या कारण की पूर्व विदर्भात गारपीट देखील होणार आहे आणि त्याच्या पूर्व गारपीट देखील होणार आहे पाऊस देखील पडणार आहे वारा सुटणार आहे त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाकडे ओढ पश्चिम विदर्भामध्ये शेतकऱ्याचा कांदा काढणे चालू आहे हरभरा काढणी चालू आहे गहू काढणं चालू आहे पश्चिम विदर्भात त्या शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही आठ आठ एप्रिलपर्यंत तुम्ही तुमचा गहू कांदा घरी आणून ठेवा कारण की पश्चिम दाराबाद देखील गारपीट काय काही ठिकाणी गारपीट वगळणार आहे भाग बदल गारपीट पडणार आहे होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा वाऱ्याचा पाऊस राहणार आहे विजेचा पाऊस आहे विजेपासून सगळ्यांनी संरक्षण करावे त्याच्यानंतर आपण उडो